नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे डबल अकॅडमी पुणेमध्ये. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर पसंती क्रम भरण्यासाठी मुदतवाढ मिळालेली आहे. तर मित्रांनो, शिक्षक भरतीचं अतिशय महत्त्वाचं हे अपडेट आहे. शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवर जे बावीस हजार जागा या ठिकाणी आपल्याला भरायच्या होत्या, त्यामध्ये पवित्र पोर्टल भर मुदतवाढ या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ज्यांनी अजून या ठिकाणी पसंतीक्रम दिले नाही त्यांनी कोणतेही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण की या ठिकाणी बघा आपल्याला काय सांगितलेलं आहे की आजची कार्यवाही या ठिकाणी पवित्र पोर्टलवर उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करण्यासाठी सुविधा देण्यात आली होती. तथापि आज दुपारनंतर संकेतस्थळ पूर्ण क्षमतेनं सुरू नसल्यामुळे उमेदवारांना आज प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा देण्यात आलेली नाही. त्यामुळे कोणतेही टेन्शन घ्यायची गरज नाही. संकेतस्थळ पूर्ण क्षमतेनं सुरू नसल्यामुळे प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस पासून या ठिकाणी देण्यात येणार आहे, म्हणजे उद्यापासून. आणि आपल्याला या ठिकाणी प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी किंवा जनरेट करण्यासाठी तसंच लॉक करण्यासाठी दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ या ठिकाणी देण्यात येत आहे. तसंच उमेदवारांना विहित मुदतीमध्ये आवश्यक ती कार्यवाही करायची आहे, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमचा प्राधान्यक्रम हा बारा तारखेपर्यंत तुम्ही काय करू शकता, जनरेट करून लॉक करू शकता. तर मित्रांनो, तुमच्या घरच्यापैकी कोणी जर या ठिकाणी टी ई टी भरतीची तयारी करत असेल तर टी ई टी भरतीसाठी आपण विज्ञान घटक पेपर टू साठी या ठिकाणी नोट्स आणि एम सी क्यू, विज्ञान टॉपिकच्या पूर्ण नोट्स, शॉर्ट नोट्स आणि प्र एम सी क्यू म्हणजे चार ऑप्शनवाले प्रश्न या ठिकाणी आपण तयार केलेले आहेत. तुम्ही घरपोच मागवू शकता. तसंच मित्रांनो, आपली टी ई टी भरतीची बॅचसुद्धा या ठिकाणी सुरू आहे आणि या ठिकाणी मानसशास्त्र या विषयाचे पंधराशे M C Q plus notes plus नोट्ससुद्धा आपण तयार केलेले आहे, हे सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. आणि महा टी ई टीसाठी परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्र या विषयाच्या नोट्स या विषयाच्या नोट्स या ठिकाणी तुम्ही काय घरपोच मागवू शकता. फक्त इथं पेपर टूला विज्ञानच्या नोट्स आणि एम सी क्यू या ठिकाणी चारशे रुपये, मानसशास्त्राच्या एम एक एम सी क्यू आणि नोट्स चारशे रुपये आणि सामाजिक शास्त्र आणि परिसर अभ्यास यांच्या नोट्स या ठिकाणी तुम्ही घरपोच मागवू शकता. तसंच सामाजिक शास्त्राचे सहा हजार एम सी क्यू हे बारा हजार वन लाईनर नोट्स आहेत आणि सहा हजार एम सी क्यू सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता, ज्याच्यामध्ये सर्व विषयाचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी घरपोच मागवू शकता. तसेच आपली पेपर वन आणि पेपर टूसाठी ऑनलाईन बॅच या ठिकाणी सुरू आहे, ही बॅच जॉईन तुम्ही करू शकता, ज्यामध्ये live class, recorded lecture, test series, notes सगळं सगळं दिलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे आणि तुमच्यासमोर स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तसंच शिक्षक भरतीचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपलं Teacher Factory टेलिग्राम चॅनल तसंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स या ठिकाणी काय भेटत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.